गर्मी आला लक्ष्मी नायक, कंसाशी लागला धाक, देखिला नसता सर्वदा. देवकी झाली गर्भिणी, तेज न मावे गगनी, खेद काही न वाटे मनी, सुखे करुणी डुलत. पोटी आला विदेही हरी, देवकी नाही देहावरी, जनी धनी दिगंतरी, अवधा मुरारी दिसतसे. वसुदेव म्हणे देवकी प्रती, तुझ चिंता का न वाटे चिंती, आठव्याची कैसी गती होईल ते न कळे पा. कंस जपतो बहुत, आठव्याचा करावया घात. यावरी देवकी बोलत, प्रति उत्तर काय तेव्हा. भुजा पिटोनी बोले वचन, कंसास मारीन आपटोन, मुष्टिक चाणुराचा प्राण क्षण मात्रे घेईन मी. हाक फोडणे गरजे थोर, उतरीन पृथ्वीचा भार, करुणी दैत्याचा संहार, बंदीशाळा फोडीन मी. आणि वेगे धनुष्यबाण, युद्ध करीन मी दारुण, जरासंध रंदी बांधून, रात्री वेळा आणीन मी. भस्म करीन काळयवन, रचीन द्वारका कृष्ण, सकल नरकात शिक्षा लावून, पटराणी आणीन मी. हाक फोडिली क्रोधे थोर, जीवे मारून भैमासुर, निवटीन कौरवभार, निज भक्ती कैवारे. मी भक्ताचा सारथी होईन, दुष्ट सर्व संहारीन, मी ब्रह्मानंद परिपूर्ण, अवतरलो पृथ्वीवरी. वसुदेवासी चिंता वाटे, ही गर्जती एवढ्या नेटे, जरी बाहेर मात प्रकटे, तरी अनर्थ होईन पा. वसुदेव बोले वचन, देवकी घरी आता मौन. एरी म्हणे कैसी देवकी पूर्ण, ब्रह्मासनातन मी असे. स्त्री पुरुष नपुसक, त्याहुनी वेगळा मी निष्कलंक, सकळ माया चक्र चालक, करता हरता मीच पै. मी सर्वद्रष्टा अतींद्रिय, मी अज अव्यय निरामय, अजित अमर निष्क्रिय, आनंदमय वर्ते मी. मी प्रलय काळाचा शास्ता, मी आदि मायेचा नियंता, मी चहू चहुदाची प्रकर्ता, माया निर्मिती मीच पै. मीच सगुण, मीच निर्गुण, मीच थोर, मीच लहान, देव दैत्य निर्मूलन, हरता पाळिता मीच पै. ऐसे देवकी बोलून, मागुनी धरले मौन, तो आकाशी देव संपूर्ण, गजर करती दुर्बिणीचा. अवतरेल आता भगवंत, करील दुष्टांचा निपात, देव मिळून समस्त, गुप्त मथुरेत उतरले. ब्रह्मादिक आणि इंद्र, बंदीशाळेत पातळे समग्र. देवकी प्रदक्षिणा करीती सुरवर, एक नमस्कार घालीती. उभे ठाकूनी बुद्धांजुळी, गर्भस्तुती आरंभिली. जय सच्चिदानंद वनमाळी, देवकी जठर गर्भा. जय हरी नारायण गोविंदा, इंदिरावरा आनंद कंदा. सर्वशा मुकुंद परमानंदा, परमपुरुषा प्रज्ञा.
पद्मजनका पुरातना, पंकज नेत्रा परमपावना, पद्मवल्लभा पशुजितवना पयोब्धशी परशो, पतिपावना पंकजहारका, कमनीय रूपा निष्कलंका, कमल स्वरूपा कमलनायका, विस्मृतोदका कमलेशा, कर्ममोचक भक्तारणा, कैवल्य निधी वैटभंजना, करुणाकरा कामवाहिना, काळशयना काळमात्मा, आदि केशवा विश्वभूषणा विश्वंभरा, वेदपाळना वेदपुरुषा वेदस्थापना, विश्वाधीश विश्वपती अनंतवेशा अनंतवदना, अनंतनामा अनंतनयना अनंतपाणी अनंतरचना, अनंत कल्याणा नमस्तुते. अव्यय रूपा परंपरा अगण्या अगुणा अगोचरा, अनामा असंग अक्षरा आदि कारणा आत्मया, अमानुषा विच्छा वेदना आनंदरूपा आनंद सदना, अभेदा अबोधा अमळपूर्णा आदिमुळा अव्यक्ता, सर्वातीत सर्वज्ञा गुणसागरा गुणज्ञा, आम्ही सकल शूर तत्वज्ञा पाळोनिया राहतो. ऐसी स्तुती करुणी जाना, देव पावले अंतर्धाना, आनंद न माये मना सुख संचा तेदवा. कंसास रात्र दिवस लागला आठव्याचा निजदास, आठही प्रहार तयास आठवावयास दुजे नाही. दुती प्रती पुषे कंस गर्भास किती झाले मास, त्या म्हणती संपावयास 9 मास अवघी थोडा हो. आपण येऊन केशासुर उभा राहे देवकी समोर, तव ते आनंद रूप साचार चिंता अनुमात्र नाही. नासरागी ठेवून दृष्टी, कृष्ण रूप पाये सृष्टी, कृष्ण रूप पाये पाटी पोटी, बोलता ओटी कृष्णाची ये. कृष्ण रूप आसन वसन, कृष्ण रूप अन्नपान, कृष्ण रूप दिसे सदन, भूषण संपूर्ण कृष्ण रूप. पृथ्वी आप तेज वायू निराळ, कृष्ण रूप दिसे सकळ, स्थावर जंगम निर्मळ गणनीळ रूप दिसत असे. पुढे उभा कंस देख, परी निर्बळ देवकी सुरेख, महिषा पुढे महिषक तैसा कंस भासत असे. इंद्रा पुढे जैसा रंक, की ज्ञानिया पुढे महामूर्ख, की केशरी पुढे जंबुक, की सूर्या पुढे खद्योत पै, की हिंसका पुढे बक, कोकिळे पुढे काग, की विप्रा समोर माग तैसा खळ उभा तेथे. की नामा पुढे पाप देख, की वेदांता पुढे चार्वाक, की शंकरा पुढे मस्क, की मीनकेतन उभा जैसा, की पंडिता पुढे अजा पाठक, की श्रोत्या पुढे हिंसक, की वासुकी पुढे मूषक, लक्षणे पाहू पातला, की अग्नी पुढे तृण, की ज्ञानिया पुढे अज्ञान, की महावातासी आडवे पूर्ण जलदयाळ जैसे का. ऐसा कंस देवकी पुढे तीस न्यावळणे पाये निवाडे, तव तेच चतुर्भुज रूपडे शंखचक्रयुक्त दिशे. तिसे न दिशे स्त्रियेची आकती, परमदैदिप्यमान विष्णुमूर्ती. आरक्त नेत्र सुदर्शन हाती, ऊर्ध्व करून उभी असे. मुरकुंडी कंसाची वळली, शस्त्रे हातीची गळाली. बोबवडी तोडाशी पडली, हाक फोडिली भय तेव्हा. ओरडोनिया कंस पळे थरथरा, कापे वाटे अडखळे पिशाचवत संचरे. ग्रामाजी आपुल्या कंस तेव्हा शस्त्र घेऊनी, रागे आपटी मेदिनी, म्हणे आठव्यास जीवे मारुनी. टाकीन मी निर्धार, आठव्याने मज व्यापिले त्यास घेईन सगळे. कंस रागे रागे फिरवी डोळे, आल्या मेल्यावरी पये. आता श्रीकृष्णाचा जन्मकाळ पाहो, आले निर्जळ सकळ. दंदुमिनार्धे निराळ दुमदुमले ते दवा. विमानाची झाली दाटी, वाव नाही नभा पोटी करीती. देव सुमन दृष्टी, आनंद पोटी न समाये. वर्षा ऋतू श्रावण मास बुधाष्टमी श्री कृष्ण पक्ष.
पिता किती वय किती?
अवतरला झालं पुढचं ओळ आता जवळपास
मागची मागची वय.
इथं इथं हे आहे ना, नभा पोट दृष्टी आनंद पोटी न समाये.
श्रावण मास.
वर्षा ऋतू श्रावण मास बुधाष्टमी कृष्ण पक्षे.
कोण किती वय किती येते?
आता वरी गेला. रोहिणी नक्षत्र ते दिवशी सोमवंशी अवतार, म्हणून साधिला चंद्रपुत्र वार. झाला शशीचा उद्धार, सुदशा आली वंशाशी. मध्यरात्री अष्टमीस देवकी पुढे परमपुरुष, चतुर्भुज ऋषिकेश निमाशुर डोळसपये. 8 वर्षाची मूर्ती असंभावे पडली दीप्ती. तेजे दिशा दिशा उजळती, तेथे लपती शशी सूर्य. पदकमलीचा अमोघ सेवावया प्रभरी झाले. शिरा तप्त नया सर्व काळ विसंबे पाया. कृपण जैसा धनाते भगीरथी चरणी उद्भवली. सागर ती एक झाली परिणा विसंबे निजमुळी, कदा कळी तुटेना. अरुण बलार्क संध्या राग, दिव्य रत्नाचे काढिले रंग. तैसे तळवे आरक्त सुरंग श्रीरंगाचे शोभती. चंद्रक्षोरगे झाला कष्टी, मग तो राहिला राहिला चरणा गोष्टी. की दशदा होऊन दाई कोटी सुरवाडला शशी तो. आता 130 पर्यंत झाले.
What?